Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराज यांची आपण जर नवीन जर मूर्ती आणली किंवा जर फोटो जरी आपल्या जर घरी जर आणला तर तो आपण सिद्ध कसा करावा, त्याची स्थापना आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची, कोणते मंत्र स्तोत्र बोलायचे आहेत, आपल्याला अभिषेक हा कशा पद्धतीने करायचा आहे, फोटोची स्थापना आहे ती आपल्याला कशी करायची आहे, याची संपूर्ण जी माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. खरं तर पाहिलं तर स्वामींच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. म्हणजेच की ज्यावेळेस आपण स्वामी सेवेमध्ये जातो त्यावेळेस स्वामींचीही इच्छा असते की आपल्या हातून त्यांची सेवा उपासना आहे ती व्हावी. त्याच वेळेस आपण स्वामी सेवेमध्ये जातो आणि ज्यावेळेस आपण स्वामी सेवेमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीही आपल्या घरामध्ये असणं खूप गरजेचं असतं. स्वामींचं अस्तित्व जर आपल्या घरामध्ये जर असेल तर आपल्या हातून जी सेवा जी उपासना आपण करतो त्या सेवेचं पुण्यफळ आहे ते अनंतपटीनं आहे ते आपल्याला मिळतं. कारण स्वामी स्वतः ज्यावेळेस आपल्या घरामध्ये विराजमान होतात तर तेव्हा आपण जी सेवा करतो त्यावेळेस त्या सेवेचं फळ आहे ते आपल्याला अनंतपटीनं आहे ते मिळतं. तर आपल्याला स्वामींची मूर्तीची किंवा फोटोची स्थापना आहे ते आपल्याला कशा पद्धतीने करायची याची माहिती आहे ते आता पाहूया. स्वामी समर्थ महाराजांची स्थापना आपल्याला करायची आहे त्यावेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आहे ते आपल्याला गुरुवारी आहे ती आणायची आहे. जरी आपल्याला गुरुवारी आणणं शक्य नाही झालं तर आपण कोणत्याही दिवशी आणली तरी चालेल, फक्त त्याची जी स्थापना आहे ती आपल्याला गुरुवारीच आहे ती करायची आहे. किंवा तुम्ही ज्यावेळेस दत्त जयंती आता आलेली आहे तर कोणाची इच्छा असेल तर तुम्ही दत्त जयंतीलाही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे तो घरामध्ये आणून तुम्ही त्याची स्थापना आहे ती करू शकता किंवा मूर्ती आणून त्याची स्थापना आहे ती करू शकता. किंवा स्वामी प्रकट दिन आहे, स्वामी जयंती आहे, स्वामी पुण्यतिथी आहे त्यावेळेसही तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं फोटो मूर्ती आणून आहे ती आपल्या घरामध्ये त्याची स्थापना आहे ती करू शकता. मूर्तीची किंवा फोटोची स्थापना करण्यासाठी आपल्याला देवघरासमोर आहे ते आपल्याला बसायचं आहे. समोर फोटो जर असेल तर तुम्ही त्याच्यावरती अभिषेक हा करू शकत नाही, फक्त तो फोटो आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे आहे तो पाटावरती मांडायचा आहे. आणि जे मी तुम्हाला मंत्रस्तोत्र सांगणार आहे तर ते आपल्याला फक्त 2 ते 3 वेळा एक फूल घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ते पाणी आहे ते त्या फुलाने आहे ते शिंपडायचं आहे. आणि नंतर आपण हे जे मंत्रस्तोत्र सांगितले जाणार आहेत तर ते फक्त आपल्याला त्या फोटोसमोर आहे ते बसून बोलायचे आहेत. आता मूर्ती जर असेल तर आपल्याला अभिषेक करत करत हे जे मंत्रस्तोत्र आहेत हे आपल्याला बोलायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना अशी करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, आज मी तुमची स्थापना आहे ती करत आहे माझ्या या घरामध्ये, तर माझ्या या संपूर्ण कुटुंबाचं तुम्ही रक्षण संरक्षण करा. माझ्या हातून तुमची जास्तीत जास्त सेवा आहे ती घडू द्या, तुमची जास्त सेवा करण्याची संधी आहे ती मला उपलब्ध आहे ती होऊ द्या आणि माझ्या हातून जास्त सेवा आहे ती होऊ द्या. त्याचबरोबर कुलस्वामिनी, कुलदैवत आणि पितरांची सेवा आहे ती माझ्याकडून तुम्ही करून घ्या, अशी स्वामींना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे ती एका तामणामध्ये घ्यायची आहे. सुरुवातीला थोडेसे अक्षर आहे त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती ती मूर्ती आहे ती ठेवायची आहे. आता आपल्याला अभिषेक हा घालायचा आहे. अभिषेक घालण्यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे, त्याचबरोबर गुलाबजल आणि नीना अत्तर आहे तेही आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडंसं मिक्स आहे ते करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला पंचामृत किंवा तुम्ही कच्चं दूध जरी घेतलं तरी चालेल, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर चंदन पावडर जर असेल आपल्याकडे तर तीही आपल्याला घ्यायची आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला अभिषेक हा घालायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्ही स्वतः पळीने आहे ते त्या मूर्तीवरती पाणी आहे ते अर्पण करू शकता किंवा तुमच्याकडे जर गळती जर असेल तर ती तुम्ही गळती जरी तशी मूर्तीच्या वरती जरी ठेवली तरी चालेल, तर ती गळती ठेवून अभिषेक हा चालू राहील आणि तुम्ही हे मंत्रस्त्रोत्र आहे ते बोलायचे आहेत. तर आता सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र जप आहे तो करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे. यानंतर गणपती अथर्वशीर्ष आहे हे आपल्याला एक वेळा बोलायचं आहे आणि ज्यावेळेस त्याची आपण फलश्रुती बोलणार आहोत त्यावेळेस आपल्याला अभिषेक हा न घालता हात जोडून आहे ते बसायचं आहे आणि फलश्रुती आहे ते आपल्याला बोलायची आहे. यानंतर पुरुष सूक्त आहे हे आपल्याला कमीत कमी एक वेळा आहे ते तरी म्हणायचं आहे आणि जर आपल्याकडे वेळ जर असेल तर आपण 11 वेळा आहे ते बोलायचं आहे. शक्यतो करून 11च वेळा बोलण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे, कारण की आपण स्थापना आहे ती मूर्तीची करत आहोत, त्यामुळे आपल्याला 11च वेळा बोलायचं आहे. यानंतर श्रीसूक्त आहे तेही आपल्याला 16 वेळा आहे ते बोलायचं आहे आणि यानंतर यांची फलश्रुती बोलत असताना आपल्याला हात जोडून आहे ते बसायचं आहे. यानंतर पवमान सूक्त आहे ते आपल्याला एक वेळा बोलायचं आहे आणि यानंतर सिद्ध मंगल स्तोत्र हे आपल्याला 11 वेळा बोलायचं आहे. अशा पद्धतीने हे जे सर्व मंत्र जे दिलेले आहेत तर ते आपल्याला बोलायचे आहेत आणि हे संपूर्ण बोलत असताना आपल्याला अभिषेक हा सतत आहे तो चालू आहे तो ठेवायचा आहे. अभिषेक घालत असतानाच आपल्याला मूर्तीला चंदन पावडर आहे ती लावायची आहे. त्याचबरोबर तुम्ही हळदीचं जरी पाणी केलं तर त्याही पाण्याने अभिषेक हा घालायचा आहे. पंचामृत अधूनमधून आहे ते आपल्याला घालायचं आहे आणि शेवटी पाण्यानं घालायचं आहे. अशा पद्धतीने घालून झाल्यानंतर मूर्ती आहे ते आपल्याला स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे आणि यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये मूर्तीची स्थापना आहे ती करायची आहे. आता फोटो जर असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी फोटो लावणार आहात त्या ठिकाणी आपल्याला फोटो आहे तो लावून घ्यायचा आहे. तर ज्या ठिकाणी आपण मूर्तीची स्थापना आहे ती करायची आहे, शक्यतो करून देवघरामध्ये सर्वात जी वरची पायरी असते आपली त्या वरच्या पायरीवरती मधोमध स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे ती स्थापन आहे ती करावी. तर आपल्याला एक छोटासा पाट जर असेल आपल्याकडे मूर्ती ठेवण्यासाठी तर तो ठेवा किंवा तसंच पायरीवरती तुम्ही ठेवला तरी चालेल. मूर्ती ठेवण्याअगोदर थोड्याशा अक्षता आहेत ह्या त्या ठिकाणी आपल्याला त्यांना आसन म्हणून आहेत ह्या द्यायच्या आहेत आणि नंतर आपण मूर्ती ठेवायची आहे. स्वामींना नीना अत्तर आहे ते आपल्याला लावायचं आहे, कारण ते त्यांना खूप अतिशय प्रिय आहे. यानंतर स्वामींना वस्त्र आहे ते आपल्याला परिधान आहे ती करायचे आहेत. त्यानंतर स्वामींची पंचोपचारी पूजा करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना अष्टीगंध आहे ते लावायचं आहे. अष्टीगंध लावल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला फूल अक्षत आहे ते अर्पण करायचे आहे. तर धूप दीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साध्या सिंपल पद्धतीने स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला स्थापना आहे ती करायची आहे. आता श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य हा आपल्याला दाखवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांना बेसनाचे लाडू, पुरणपोळी, भजी, खीर अशा प्रकारचे हे जे पदार्थ आहेत हे जास्त प्रिय आहेत. त्यामुळे यापैकी कोणत्या एका पदार्थाचा नैवेद्य आहे तो तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आहे तो दाखवू शकता. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आहे ती आपल्याला करायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची आरती करावी आणि नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आहे ती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची स्थापनाही करायची आहे. आता नित्यसेवा ही स्वामी समर्थ महाराजांची आपल्या हातून झालीच पाहिजे. रोज थोडी का होईना नित्यसेवा ही आपल्या हातून घडली पाहिजे. आता नित्यसेवेमध्ये नक्की काय काय येतं तर नित्यसेवेमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळींचा जप येतो. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत जे पुस्तक आहे, जो ग्रंथ आहे, तर त्याचं आपल्याला रोज 3-3 अध्याय हे पठण आहेत हे करायचे असतात. आणि तारक मंत्र आहे तोही आपल्याला 11 वेळा बोलायचा आहे. आता आपल्याकडे जर वेळच नसेल तर आपण स्वामी समर्थ महाराजांचे एक माळ तरी मंत्र जप आहे तो रोज करावा आणि 3 अध्याय याचं पठण करावं आणि एकदा तरी तारक मंत्र म्हणावं. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा ही आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या जी काही सर्व संकट आहे, जी काही सर्व दुःख आहे ते सर्व काही दूर करतील. आपल्या कुटुंबाचं ते नक्कीच संरक्षण आहे ते करतील आणि आपल्या हातून भरपूर सेवा आहेत त्या नक्कीच ते करून घेतील. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा उपासना आहे ती करायची आहे आणि मूर्तीची स्थापनाही करायची आहे. श्री स्वामी समर्थ.